आपण सध्या पंढरपूर नगरीत आहोत. आपण पाहत आहोत की पांडुरंगाच्या मंदिरासमोर आपण आता सध्या चाललो आहोत. आपण ही दृश्य पाहत आहात. वारकऱ्यांचा मेळावा मांदियाळीत जणू की पंढरपुरात दाखल झालेले आहे. आपण आपल्या बाळकडू टीव्ही मराठीच्या माध्यमातून हे दृश्य पाहत आहोत. अवघी पंढरपूर दुमदुमून गेलेली आहे. संत मंडळींचा हा सोहळा पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची जणू काय मांदियाळीच पंढरपुरात दाखल झालेली आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नव्हे या संत उक्तीप्रमाणेच आज आपण हे दृश्य पाहत आहोत. पंढरपूर नगरीमध्ये लाखोचा जनसमुदाय, हजारो दिंड्या पंढरपुरात दाखल झालेल्या आहेत. या ठिकाणी पांडुरंगाच्या मंदिराची फुलांनी सजावट करताना हे दृश्य आपण पाहत आहोत. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. खरंच ज्यावेळेस माणूस पंढरपुरात येतो त्यावेळेस त्याला हा दृश्य पाहून अलौकिक सोहळा या ठिकाणी आपण पाहत आहोत.